Uddhav Thackeray यांनी राहुल गांधी आणि mallikarjun kharge यांची भेट घेतली आहे. ठाकरे गांधी भेट झाल्यानंतर sharad pawar आता uddhav thackerayंच्या भेटीसाठी संजय राऊतांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. विधानसभेच्या जागावाटपावर प्राथमिक चर्चा होत असल्याची सध्या माहिती मिळते आहे. राहुल गांधींसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं uddhav thackerayंनी म्हटलंय. बैठकीत काय बोलणं झालं हे बाहेर सांगायचं नाही अशी मिश्किल प्रतिक्रिया uddhav thackerayंनी दिली आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आजच्या भेटीगाठी या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काय काय घडलं आज, महत्त्वाचे काय काय अपडेट्स आहेत? शिवाजी, आमचा आवाज येत असेल तर या आज दिवसभरात दिल्लीमध्ये ज्या बैठका झाल्या त्याविषयीचे अपडेट्स काय नेमकं घडलंय आज दिवसभरात?
ठाकरे यांचा आजचा दिवस हा गाठीभेटीचा संवाद दौऱ्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरला, कारण महाविकास आघाडीचे बडे नेते आपचे संजय सिंग असो, काँग्रेसचे दिग्विजय सिंग असो, कालचं जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे प्रभारी यांनी देखील या ठिकाणी येऊन भेट घेतली होती.
हो
आणि आजचा दिवस म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगलीच्या दृष्टिकोनातून जो लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान दोन्ही पक्षामध्ये शिवसेना आणि काँग्रेसमध्ये जो वाद निर्माण झाला होता त्याच्यावरती आज अखेर पडदा पडला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 11 वाजता झालेली एक पत्रकार परिषद, त्यामध्ये आगामी काळामध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय मुद्द्यांसह राष्ट्रीय आणि राज्यातील प्रश्नावरती भाष्य केलं. त्यानंतर जर पाहिलं तर साधारण 5:30 वाजता एक बैठक त्यांची काँग्रेस अध्यक्ष mallikarjun kharge, राहुल गांधी आणि uddhav thackeray यांची 10 राजाजी मार्ग या mallikarjun kharge यांच्या घरी झाली. साधारण 50 मिनिटं ही बैठक चालली आणि विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची ही बैठक होती. आणि या बैठकीमधून uddhav thackeray यांनी एक प्रकारे काँग्रेसच्या राज्यातील जे नेते आहेत, जे जागा वाटपासंदर्भात नेहमी मोठमोठ्या आकड्यांचे दावे करत असतात, यांना एक प्रकारे बायपास करत थेट केंद्रातील नेत्यांशी चर्चा केली आणि साधारण विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय करणं गरजेचं आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीने कशा पद्धतीने अगोदर जागा वाटप असो, त्याचबरोबर कोणकोणत्या मुद्द्यावरती भर देणं गरजेचं आहे, या सगळ्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आणि ही बैठक संपत नाही तर अवघ्या 10 मिनिटात uddhav thackeray या ठिकाणी पोहोचत असताना शाहू महाराज हे uddhav thackeray यांच्या भेटीला आले, त्यांचंही स्वागत या ठिकाणी स्वतः संजय राऊत यांनी केलं. त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर त्यानंतर अवघ्या 5 मिनिटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे स्वतः या ठिकाणी आले, त्यांच्यासोबत काही इतरही लोक होते, त्यांचीही uddhav thackerayंसोबत बैठक करायची होती.
हो
हे सगळ्या नेत्यांसोबत आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संजय राऊत यांच्या शासकीय निवासस्थानी sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
हो हो
आणि या बैठकीला यामुळे महत्त्व आहे की अगोदर sharad pawar यांच्या या बैठकीच्या अगोदर राहुल गांधी, mallikarjun kharge यांची बैठक झाली आहे.
हो
त्या बैठकीचं सार Uddhav thackeray यांच्याकडे आहे. संजय राऊत देखील या बैठकीमध्ये होते आणि त्यानंतर sharad pawar यांच्याशी चर्चा.
हो
साधारण जो आकडा असणार आहे विधानसभा निवडणुकीचा 288 जागापैकी कोण 100 100 88 असा आहे का की वेगळा काही आकडा आहे, तर या दृष्टिकोनातून ही चर्चा होणार आहे आणि ही प्राथमिक चर्चा राजधानी दिल्लीमध्ये होईल.
हो, निश्चितपणे म्हणजे आता पुढे काय नेमकं होतं, पहिल्या बैठकीत काय घडलं आणि दुसऱ्या बैठकीत आता काय होणार याची उत्सुकता आहे. धन्यवाद तूर्त या सविस्तर माहितीबद्दल शिवाजी. तर uddhav thackeray 3 दिवस सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि यावेळी दिल्ली दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी राहुल गांधी आणि mallikarjun kharge यांची भेट घेतली आहे. तर दिल्ली दौऱ्यावेळी उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रातल्या नेत्यांनी देखील भेट घेतली. खासदार शाहू महाराज, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी ठाकरेंची भेट घेतली. आजचा दिवस हा भेटीगाठींचा होता आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं राज्यातल्या जागा वाटपाची गणितं जुळवण्याच्या ज्या काही प्राथमिक फेऱ्या आहेत त्यापैकी आजच्या भेटीगाठी ही एक महत्त्वाची फेरी मानली जाते आहे. या भेटीगाठी झाल्यानंतर जागा वाटपाचं नेमकं सूत्र काय असेल याचा एक प्राथमिक अंदाज सर्वच राजकीय पक्षांना येईल असं दिसतं आहे. ही चार महत्त्वाची दृश्य, राहुल गांधी आणि खरगेंची उद्धव ठाकरेंनी भेट घेतली. शाहू छत्रपती देखील उद्धव ठाकरे यांना भेटले, त्या दोघांची देखील भेट झाली. चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, विश्वजित पाटील यांनी देखील एकत्रितपणे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली.